आपण पाहत आहात Press Media News.
नियमबाह्य जनावर वाहतुकीवर कारवाई, आमच्यावर खोटे आरोप, गोरक्षकांची प्रतिक्रिया. कामती पोलीस स्टेशन हद्दीत जनावरांच्या वाहतुकीवर करण्यात आलेल्या कारवाई प्रकरणी गोरक्षकांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. संबंधित जनावरांची वाहतूक ही कायद्याच्या नियमांचे उल्लंघन करून करण्यात येत असल्याने कायद्याअंतर्गतच कारवाई करण्यात आल्याचा दावा गोरक्षकांनी केला आहे. शेतकऱ्यांकडून पैसे मागितल्याचे आरोप हे पूर्णपणे खोटे, निराधार व बदनामीकारक असल्याचे गोरक्षकांचे म्हणणे आहे. आम्ही कोणाकडूनही पैशांची मागणी केलेली नसून केवळ नियमबाह्य वाहतूक रोखण्यासाठी कायदेशीर कारवाई केली असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान या घटनेनंतर काही शेतकऱ्यांनी आमच्यावर अन्यायकारक हल्ला केला, तसेच आमच्या वाहनाची तोडफोड करण्यात आली, असा गंभीर आरोप गोरक्षकांनी केला आहे. या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होऊन दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी गोरक्षकांकडून करण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून पुढील तपास कामती पोलीस करीत आहेत.